manoj jarange म्हणाले याच्यावर प्रतिक्रिया देताना की अ, कुणबी असं लिहा त्या रकान्यात, जेव्हा ते सर्वे करायला येतील तेव्हा. याने नेमकं काय होणार आहे? हा सल्ला योग्य वाटतो तुम्हाला?
मराठ्यांच्या समोर आता खूप मोठे त्रांगडे आहेत आणि ते आपण समजून घेतले पाहिजे. पहिली गोष्ट अशी की सरकार आता जे जातनिहाय जनगणना करणार त्याचं पुढच्या काळात सर्टिफिकेट देताना तो पुरावा धरणार जर असेल तर मग आपल्याला फार मोठा गंभीर विचार करावा लागतो. समजा तुम्ही आता कुणबी लिहिलं, तुमच्याजवळ कुणबी नोंद नाही, तो पुरावा नुसता या यादीत आल्यामुळे तुम्हाला कुणबी सर्टिफिकेट मिळणार नाही. सिंपल आहे की नाही? मग तेव्हा तुम्हाला मराठा म्हणून जर प्रमाणपत्र पाहिजे असेल तर तेही मिळणार नाही. म्हणजे मुद्दा हा लक्षात घ्यावा लागेल की ज्यांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र मिळालेलं आहे किंवा ज्यांच्याकडे नोंद आहे त्यांनीच कुणबी लिहिलं पाहिजे. मराठ्यांनी कुणबी लिहिलं आणि उद्या त्यांचा कुणबी म्हणूनही आरक्षणाचा वाटा जाईल आणि मराठा म्हणूनही आरक्षणाचा वाटा जाईल ना. त्यामुळे हा विचार सरकार कोणत्या हेतूने ही जातीनिहाय जनगणना करते ते बघितल्यानंतर ठरवता येईल. ते एकदम सरसकट मराठा लिहा असं म्हटलं आणि उद्या त्यांना कुणबीचं आरक्षण सर्टिफिकेट दाखवायची वेळ आली, मग मग सरकार म्हणेल या आधी तर तुम्ही मराठा आहे, तुम्ही कसे कुणबी होऊ शकता? मग तो पण अडचणीचा विषय होऊ शकतो.